मित्रांनो, Bigg Boss Marathi winner Suraj Chavan याचा नुकताच Jhapuk jhupuk या नावाचा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. Jhapuk jhupuk या चित्रपटाला प्रेक्षकांचा हवा तेवढा सपोर्ट मिळत नाहीये. तसेच Jhapuk jhupuk या चित्रपटाने पहिल्या आठवड्यामध्ये 1 करोड रुपयाची कमाई केलेली आहे, परंतु आठव्या दिवशी Jhapuk jhupuk या चित्रपटाने 1 लाखाची कमाई केलेली आहे, तर नवव्या दिवशी चक्क 60,000ची फक्त कमाई केलेली आहे व Jhapuk jhupuk या चित्रपटाचा एकूण बजेट हा 5 करोड असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे Jhapuk jhupuk या चित्रपटाने बजेट इतके सुद्धा पैसे कमवलेले नाहीयेत. त्यामुळे Jhapuk jhupuk हा चित्रपट सध्या फ्लॉप झालेला आपल्याला दिसतोय. परंतु Jhapuk jhupuk या चित्रपटासोबत Suraj Chavhan याला सुद्धा ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. यावरती Suraj Chavhan हा काय म्हणाला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
मला माहिती ती माझ्याबद्दल काय बोलते, पण आपण नाही वाईट वाटून घेत. आपले फॅन आहेत ना, पण मी खरंच चांगलं काम केलंय. एकदा या फक्त थिएटरमध्ये, फक्त माझ्या विश्वास ठेवा, मी तुम्हाला वचन देतो, नाराज नाही करणार.
तर मित्रांनो, तुम्ही Jhapuk jhupuk हा चित्रपट पाहिलात का ह्या मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.